Hey guys, welcome back to my YouTube channel. आणि आज आपण जाणार आहोत एका अशा ठिकाणी ज्या ठिकाणाला खूप मोठा इतिहास लागलेला आहे. म्हणजेच आपण आज कोकणातल्या चोरवणे या गावामधला जे चिपळूणमध्ये आहे तिथल्या एका अतिशय पुरातन म्हणजेच 1100 साल पुरातन अशा मंदिरामध्ये आपण जाणार आहोत. तर चला बघूया.
मंदिरात जाताना भरपूर झाडी बघायला भेटते आणि आजूबाजूला तर झाडीने गजबजलेले डोंगरही बघायला मिळतात. हे जे टोक आहे ते नागशीत मंदिराचं टोक आहे. आता आपण चाललो आहोत चोरवणे या गावात. जाता जाता एवढ्या रम्य निसर्गाचं दर्शन होतं तर विचार करा मंदिर केवढं सुंदर असेल. तर हे आहे चिपळूण येथील चोरवणे इथलं श्री राम वरदायिनी मंदिर.
माझं नाव रामचंद्र सखाराम शिंदे.
आणि तुम्ही काय करता?
मी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीमध्ये इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर म्हणून होतो. आता सेवानिवृत्त झाल्यानंतर आम्ही आमचं घर आणि आमचं मंदिर, मंदिर आणि घर याच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं काही करत नाही.
अच्छा. काका, या मंदिराबद्दल माहिती सांगा.
या मंदिराबद्दल जर माहिती सांगायची झाली तर हा गाव 1093ला या ठिकाणी येऊन स्थायिक झाला. 1093ला तेव्हापासून आम्ही इथे स्थायिक झालो आणि 1093 पासून हे मंदिर या ठिकाणी आहे. या मंदिराला साधारणली 1100 वर्ष झाली. 1100 वर्षानंतर आता आम्ही कालापूर्वी म्हणजे एक 20 वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय ग्रामस्थ आणि मुंबईकर मंडळीने मिळून घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर लोकांनी असा निर्णय घेतला की हे मंदिर पूर्ण पाषाणामध्ये असावं. मग पाषाणामध्ये असावा असा निर्णय झाल्यानंतर गाव छोटंसं आहे, 100 उंबरठ्याचं गाव आहे, एवढं मोठं काम कसं होणार हा आमच्यासमोर फार मोठा विषय होता. परंतु आम्ही आईला विचारलं कळे लावून, आई हे मंदिर पूर्ण होईल का? तर आईने कळ्याने होय म्हणून सांगितलं आणि त्यानंतर या मंदिराच्या कामाला सुरुवात झाली. बघता बघता 10 वर्ष मंदिर बांधायला आम्हाला लागली. या मंदिरासाठी जो दगड आणलाय तो कोल्हापूर आणि निपाणी इथलं पाषाण आहे. तेथील काही कारागीर जे कोल्हापूर म्हटलं की माहेर, कलेचं माहेरघर आहे आणि कलेचं माहेरघर असल्याकारणाने तेथील कारागीर असल्याकारणाने आम्ही लोकांनी कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराचे फोटो काढून त्या ठिकाणी कारखान्यावर दिले आणि त्या त्याप्रमाणे कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे मंदिर कमान वगैरे खिडक्या दरवाजे हे सगळं त्याप्रमाणे कोल्हापूरच्या महालक्ष्मीप्रमाणे आहे. तर या मंदिराला 10 वर्ष लागली. 10 वर्षानंतर या मंदिराचा आम्ही जीर्णोद्धार करण्याचा निर्णय, उद्घाटन करण्याचा निर्णय घेतला आणि ते उद्घाटन करताना आम्ही कर्नाटकी ब्राह्मण कर्नाटकातून 11 ब्राह्मण आणून 11 दिवस या ठिकाणी त्या उद्घाटनाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर या ठिकाणी मंदिराची जो काही पुढचा कार्यक्रम आहे तो सुरू झाला.
आला तर तुमच्याकडे पुरातन अशी कोणती गोष्ट आहे?
हे पहा, आमच्याकडे पुरातन म्हणजे आम्हाला दिलेला ताम्रपट आमच्याकडे आहे. पुन्हा आमच्याकडे जे राजमुद्रा आहे, या भिंतीवरती राजमुद्रा आहे, ती राजमुद्रा सुद्धा आमच्याकडे सोन्याची आहे. त्यानंतर आमच्याकडे सनद आहे, वंशावळ आहे, अशा पद्धतीचे जुने दस्तऐवज हे आमच्याकडे आहेत. आज या भिंतीवरती लावलेली पुरातन काळी काय चांदीची नाणी आहेत, ही सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. आता
जेव्हा तुम्ही या मंदिराचा जीर्णोद्धार केला तेव्हा ह्या मूर्त्या जेवढ्या आहेत मंदिरात त्या तेव्हाच्या आहेत की नवीन घडवल्यात?
हे बघा, या मंदिराचा ज्या वेळेला जीर्णोद्धार झाला त्यावेळेला जुन्या असणाऱ्या जीर्ण झालेल्या मूर्ती गावाने बसून असा निर्णय घेतला की जर आपण जीर्णोद्धार करतोय तर आपल्याला सर्व मूर्ती ज्या आहेत या नवीन घडवायच्या आहेत. त्याप्रमाणे गावाने निर्णय घेतला आणि मग आम्ही इथून कर्नाटकात गेलो आणि कर्नाटकामध्ये रामचंद्र आचार्य नावाची मूर्तिकार होते, त्यांना आम्ही ते फोटो दिले आणि त्या फोटोप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी कर्नाटकात या सर्व मूर्ती रामवरदायिनी, झोलाय, मानाय, वाघजाय, वरदानीच्या बाजूला असलेला गणपती, शंकराची पिंड आणि त्याचप्रमाणे तुळशी वृंदावन हे असे सगळे जे हे आहेत हे आम्ही कर्नाटकातून बनवून आणले आणि या ठिकाणी मग त्यांना त्यांची स्थापना केली.
काका, हे जे बाजूला आहे त्याला काय म्हणतात?
याचं पुरातनकालीन नाव आहे बगाड. हे ह्याच्यावरती लाट चढवली जाते आणि लाट चढवल्यानंतर त्याला 5 भोवऱ्या ती लाट फिरवली जाते. आता त्याला आम्ही खरखांबा म्हणतो, पण पूर्वीचं नाव त्याचं बगाड आहे. याला बगाड म्हणतात. या बगाडावरती चैत्र पौर्णिमेला रामवर्धनीची जत्रा असते आणि त्या जत्रेच्या दिवशी ही लाट त्याच्यावरती चढते आणि ती 5 भोवऱ्या मानकरी फिरवतात आणि त्यानंतर जत्रा भरली जाते. याला बगाड म्हणतात.
अच्छा, आणि लाट म्हणजे नक्की काय असतं?
लाट म्हणजे एक मानाचं लाकडू असतं, ते ऐनाच्या झाडाचा असतो, काही सागाच्या झाडाचा असतो. ते त्या दिवशी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सर्व मानकरी त्या ठिकाणी जाणार, त्या झाडाची पूजा करणार आणि मग या गावचे जे मिस्त्री आहेत ते मिस्त्री त्याला व्यवस्थित घडणार, व्यवस्थित त्याचा तासणार आणि व्यवस्थित हे केल्यानंतर तिथून तिला वाजत गाजत नाचवत या ठिकाणी आणलं जातो. आणि संध्याकाळी साधारणली 5:30च्या दरम्यानमध्ये सर्व लोक, गावातील मंडळी किंवा येणारे भाविक या ठिकाणी येत जमतात आणि ती लाट ह्या बगाडावरती चढवतात, त्याला लाट म्हणतात.
अच्छा.
हुतात्मा स्मारकाबद्दल मला थोडं सांगाल का?
हे पहा, हे हुतात्मे स्मारक आमच्या गावात कृष्णा गणू शिंदे हे वय वर्ष त्यांचं 22 होतं आणि अशा परिस्थितीमध्ये ते मुंबईला नोकरीला गेले होते. त्या ठिकाणी नोकरीला होते. पण ज्या वेळेला स्वातंत्र्य महाराष्ट्राचा लढा झाला आणि स्वातंत्र्य महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये त्यांचा या ठिकाणी जे 106 हुतात्मे झाले त्याच्यामध्ये त्यांचा बलिदान झालं आणि त्यांचं बलिदान झाल्यामुळं आम्ही गावाने असा निर्णय घेतला की आमचा एक शूरवीर त्या ठिकाणी स्वातंत्र्य महाराष्ट्राच्या लढ्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्याचं स्मारक या हुतात्मे स्मारक या ठिकाणी मंदिरासमोर असावं. त्यासाठी आम्ही गावाने मिळून या ठिकाणी हे हुतात्मे स्मारक बांधलेले आहे. की या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी राहण्याची व्यवस्था असावी. राहण्यासाठी रूम, एक हॉल, एक किचन आणि एक गोडवान अशा पद्धतीचं हे भक्तनिवास बांधण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि त्याला साधारणली या ठिकाणी 22 ते 23 लाख रुपये खर्च झाला. आणि तेव्हापासून या ठिकाणी या भक्तनिवासमध्ये राहण्यासाठी या ठिकाणी उंच शिखरावर सह्याद्रीच्या कड्यावरती या ठिकाणी नागेश्वर देवस्थान आहे. मग या ठिकाणी येणारे लोक या ठिकाणी राहतात. या ठिकाणी सकाळी बाईचं दर्शन घेतात आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर ते पायी पायी नागेश्वर मंदिरात जातात आणि नागेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन झालं की ते पुन्हा या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी येऊन ते बाईचं दर्शन घेतात आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर ते आपल्या घरी जातात. हे भक्तांसाठी बांधलेलं भक्तनिवास आहे.
तुम्ही इथले पुजारी आहात, तुमचं नाव सांगा.
हां, माझं नाव आहे चंद्रकांत यशवंत जाधव. आणि इथे म्हणजे कसं असं आहे की भाविक वगैरे येतात, ते भाविकांना खरोखर ती पावन होते आणि त्यांचं जे काही नवस वगैरे असतात आणि त्यांचं जे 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 बोलते, मग नोकरी असू दे किंवा मुलाविषयी असू दे किंवा लग्नाविषयी असू दे, त्याच्यामध्ये ही लोकं या लोकांना खूप ती पावन होते. आणि हे पुराण काळातलं मंदिर आहे आणि हे रामवरदायिनी म्हणून इथे हिची अनेक स्थानं म्हणजे आहेतच, पण हिची तीन स्थानं म्हणजे एक पारला, एक महाबळेश्वर, एक दादर आणि हे मेन स्थान आहे. तर इथे सुद्धा ही भाविक एवढे येतं की हिसाबाच्या बाहेर येतं. आता हे नवरात्रीमध्ये सुद्धा खूप भाविक येऊन गेलेले आहेत. 6,000च्या वरती भाविक येऊन गेले आहेत. इथे त्यांना अन्नप्रसाद वगैरे, आता इथे अन्नप्रसाद पण चालू केलेला आहे. अन्नप्रसादाचाही इथे लाभ घेतात लोक. बाहेरून येणाऱ्या लोकांना इथे काहीच सुविधा नसल्याकारणाने इथे जी कमिटी आहे त्या कमिटीने ही सर्व आता ती योजना केलेली आहे आणि त्या योजनेच्या अंतर्गतून ही सगळं आम्हाला इथे सर्व भाविकांना किंवा आम्हाला इथे त्याची सुखसोय मिळते. आणि ह्या देवीने खूप काय ह्या लोकांना सर्व काही करून दिलेलं आहे, पण तीच सर्व ही करून घेते आणि तीच सर्व आनंद देते आणि भाविकांना जे जे काय पाहिजे वगैरे ते मिळवून देते. एवढंच बोलून मी इथे थांबतो. नमस्कार.
Thank you.
तर अशा या रम्य रामवरदायिनी मंदिरामध्ये मला जाऊन तर खूप शांतता लाभली, पण जर तुम्हालाही ही शांतता अनुभवायची असेल तर तुम्हीही या मंदिराला नक्की भेट द्या. आणि तसंच हे मंदिर चिपळूणपासून अवघ्या 45 किलोमीटर्सवरती आहे. तसंच या मंदिराची गुगल मॅप Location लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे आणि अधिक माहितीसाठी ramvardayini.org या वेबसाईटवरती नक्की भेट द्या. पुन्हा भेटूया पुढच्या Vlog मध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून्ड.